पण त्याला खाली खेचायला लय जण आहेत. कोण कुठनं विरोध करत असतो, काय करत असतो, रणजित सराला खाली वाढा. पण ह्या जिथं माझं चुकत असेल तिथं मी चूक मान्य करणार. आणि कोणत्या बैलाला नाव ठेवतोय असं बैल बघत नाही. 31 लाखाचा बैल असतो, बैल 31-31 लाखाला घेतल्यात, वायदी 60-60 हजार रुपये देतात. म्हणजे
काल जी मिटिंग झाली आहे ना, त्याच्यात बरेच मुद्दे मांडले गेले. कसा त्याचा आपला फरक पडत जाईल आपल्या मैदानावर त्याचा?
नक्कीच नक्कीच. कसं आहे, या क्षेत्राला शिस्त पाहिजे आणि शिस्तीशिवाय हे क्षेत्र टिकणारच नाही. जर सगळ्यांना नियम पाळले तर ते बरोबर होईल. कारण रणजित सरांना नियम पाळायचा नाही आणि वैभवनं नियम पाळायचा हे काही बरोबर नाही. म्हणजे वैभवची गाडी जर सेमीला नसली बसेल तर त्यांना फायनलला नाही पळवली पाहिजे. म्हणजे चिडाचिडी झाली नाही पाहिजे, सगळ्यांना नियम सारखाच. तर तसं आहे.
सर, कशी कशी अंमलबजावणी होईल इथनं पुढे असं नियमाची?
नक्कीच नक्कीच अंमलबजावणी तर होणारच आहे.
हा
आणि लई लोकांचं लक्ष हे माझ्यावर पण असणार आहे, तुम्ही कसं वागता. त्याच्यामुळे मी पण आता जिथं माझं चुकत असेल तिथं मी चूक मान्य करणार. आणि जर आपली खरंच गाडी लॉबी असेल, खरंच गाडी बसती नसेल तर गपचूप आपलं बैल टेम्पोत भरायचे आणि घरी जायचं, चिडाचिडी करत बसायचं.
सर, लॉबी टचवर काही निर्णय झाला का?
हा, लॉबी टचच्या बाबतीत लॉबी टचला निकाल दिला, पण तास पलटीला निकाल नाही.
म्हणजे तास टोटल पलटी केली तर निकाल.
हा, तासाच्या पलीकडे जर बैल गेला किंवा छकडा गेला तरी निकाल नाही.
परत डबल नोंदणी पण नाही ना सर काही?
हा, डबल नोंदणी नाही. चिठ्ठ्या तुम्ही किती पण टाकू शकता, पण गटाला बैल एकदाच पळेल.
हा, हे जर सर फायदे होत जातील सर प्रत्येक बैलगाडी मालकाला.
होणार फायदे, पण काय की जो बैल चांगला पळतो त्या गटात कोणाच गाडी झुपणार नाही.
हा हा
त्याच्यामुळे काय होईल की बऱ्याच ठिकाणी आता नोंदीला उशीर होईल, वाटतंय लोकांना नोंदी लवकर होतील, पण काय की जर चांगल्या बैल जोड्या आल्या, चांगल्या स्पीडनं पळणाऱ्या 5-6 गाड्या, जोपर्यंत त्या गाड्यांचं गट निघत नाहीत तोपर्यंत कोणी चिठ्ठी टाकणार नाही. त्याच्यामुळे फायदा आयोजकांना पण होईल. जर 11 वाजेपर्यंत पहिल्यांदा चिठ्ठ्या टाकायला लावल्या आणि मग परत गाड्या काढल्या तर फायदा होईल. कारण 11 पर्यंत जर सांगितलं नोंद बंद तरच तो फायदा होईल. कारण मग सगळी लोक चिठ्ठ्या टाकतील, परत डबल चिठ्ठ्यात कुठं तर ना कुठं तरी गाडी वेगळीकडे येईल. त्याच्यामुळं भरपूर 10 तारखेनंतर तुम्हाला ना बऱ्याच गटात कुठं गाडी झुपलेली पण दिसणार नाही, असे बरेच गट दिसतील तुम्हाला.
म्हणजे शिस्त पण लागेल, ही पण अलीकडे होईल आहे ना
हा, नंबर टाकून मैदान असते ना तर मजा आली असती, पण नंबर टाकून मैदान पण अलीकडच्या कालखंडात लोक कलरचे डबे स्वतःच्या गाडीत ठेवतात, त्याच्यामुळं नंबर टाकून मैदानाला ते काय अर्थ नाही.
सर? आता तुम्ही कमी काळात नावारूपाला आलाय ना सर सुंदर बद्दल, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हा,
माणसं बरेच म्हणतात ना की स्पीड नसर आले नावाला.
नाही आलोय ट्रेंडिंगला आलोय, काय की एकदम सेन्सेक्स वाढलाय माझा, पण मला आता तो टिकवून ठेवायचा आहे, कारण त्याला खाली खेचायला लय जण आहेत.
हा हा
कोण कुठनं विरोध करत असतो, काय करत असतो, रणजित सराला खाली वाढा. पण हे नाव टिकवण्यासाठी आमचे मित्र आहेत, वैभव दादा आहे, आमचे राहुल भाई आहेत, समीर भाई आहेत, सगळे सोबत असतात आणि मला सारखा उपदेश करत असतात, मास्तर नीट राहा, मास्तर असं करू नको, मास्तर तसं करू नको.
कारण
म्हणजे प्रेमानं म्हणतात बरं का मास्तर, म्हणजे की ते त्या लोकांचं माझ्यावर लय प्रेम आहे म्हणून म्हणत असतात. आणि नक्कीच मी त्यांचे उपदेश ऐकतो, सल्ले ऐकतो, पण मला योग्य वाटेल तेच करतो.
कारण माणसं लय म्हणतात की सर रोखटोकच बोलते आहे ना मुलाखतीत. मग ते सर कसं आहे, कोणाकोणाला पटतं कोणाकोणाला पटत पण नाही ना.
नाही नाही, स्पष्ट बोलतो. हा, बऱ्याच लोकांना स्पष्ट बोलल्यामुळे मला पायऱ्याला पण अडचण होते बरं का, थोडीफार होते, पण काय नाही, जर जे काय आहे ते सत्य आहे.
हा हा
आपला बैल पळतोय आपल्याला माहिती आहे, त्याच्यामुळे बरीच लोक पायऱ्याला पण फोन करतात.
पण या बैलगाडी क्षेत्रात एवढं मात्र नक्की आहे की वाद हा तात्पुरता असतो, क्षणिक असतो. त्याच्यानंतर लोक एकत्र होतात, एका जीवनात राहतात. शेवटी काय आहे की आज उद्या आपल्याला प्रत्येकाला ना प्रत्येकाला बैल पळवायचा एकमेकांच्या पायऱ्यात, त्याच्यामुळे हे वाद हे तात्पुरते असतात आणि तात्पुरते वाद असावेत, त्याच्याशिवाय सुद्धा या क्षेत्राला शिस्त लागणार नाही आणि वळण लागणार नाही. जर आपण संगनमतानं सगळंच करत राहिलो तर मग काय गटाला गाड्या एक एकच पळतील, 70-80 गट होतील, त्याला काय अर्थ नाही. शेवटी कुठं ना कुठं तर स्पर्धा आहे.
तुम्ही म्हणता सर, दरवेळेस म्हणता तसं का वैचारिक वाद?
हा वैचारिक वाद सगळ्यांचीच पाहिजे. वैचारिक वादाशिवाय विचार मंथन होणार नाही आणि विचार मंथन झाल्याशिवाय त्याच्यातून काही ना काहीतरी उमगणार नाही. त्याच्यामुळे वैचारिक वाद पाहिजे, विचार मंथन पाहिजे. आणि नक्कीच येणाऱ्या दिवसात अखिल भारतीय बैलगाडी संघटनेने घातलेली जी काही नियमावली आहे ती सगळ्यांना मान्य होईल आणि एक नवीनच काहीतरी एक शिस्त या क्षेत्राला लागेल. कारण शिस्त नाही तर हे क्षेत्र नाही आणि हे क्षेत्र नाही तर आपला नाद नाही, परंपरा नाही, आपली संस्कृती नाही. आणि आपली संस्कृती परंपरा टिकवायची असेल तर नियम पाळावेच लागतील.
सर, आता तुम्ही आता ट्रेंडिंगला चालला, तुम्ही इन फ्युचर कधी मैदान भरवाल का मला ते सांगा तुमच्या बाबत, तुम्ही स्वतः सरजा सुंदरच्या नावाखाली.
मैदान विचाराधीन आहेत आणि नक्कीच विचार करू. आणि आहे येणाऱ्या दिवसामध्ये मैदान भरवण्याचा विचार आहे. मागच्या वेळेस लोक म्हणजे नुसताच सरांना हवा केली बुलेटचं बुलेटचं, पण विषय काय होता, बुलेटचं मैदान भरवायचा विचार होता, पण त्याला मोठा स्पॉन्सर लागणार होते. एक दोन स्पॉन्सर होते, राजकीय पार्श्वभूमी आहे त्या स्पॉन्सरची, पण ते म्हटले की सध्याच्या स्थितीमध्ये लगेच नको, म्हणून थोडेसे या गोष्टी आम्ही थांबवल्या. पण आगामी दिवसात तशा पद्धतीचं एखादं मैदान 100% आम्ही घेऊ आणि एक चांगल्या पद्धतीची शिस्त आणि चांगल्या पद्धतीचं मैदान कसं घेऊ हे महाराष्ट्राला पण दाखवून देऊ. नमस्कार.
आज गिरवीकर तुम्ही आणि सगळीच मंडळी बसला एकत्र, कसं काय तिथं?
सगळी एकच आहेत, यांच्यामुळेच माझं नाव आहे.
हा
कारण समीर भाई या वैभवनं सुंदर दिला मला दिल.
हा सुंदर वैभव दिलं होतं, बस की तिथं वैभव दादा, बस की वैभव दादांनी दिलं होतं सुंदर आपल्याला बघू.
हा सुंदर वैभव दादांना आणि समीर भाई यांना दिला होता.
कुठून घेतलं होतं सुंदर पाहिजे सुंदर
माळशिरसमधून गमाप्पा वाघमोडे यांच्याकडून.
आहे का? मग तिथनं पुढं सरांनी घेतला का?
सरांच्या प्रेमासाठी सरांना दिला आम्ही. आमचा सरांचा संबंध आहे.
आता आपल्याला राहणार होता का सुंदर?
हो, सुंदर 100% आमच्याकडेच राहणार होता, पण सरांच्या आणि आमचं मैत्री संबंध आहे, ते घरगुती संबंध, त्यामुळे बैल आम्ही सरांना दिला.
हा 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 किती फोन गिरवीकरांची?
गिरवीकरांचं प्रेम आहे की हो, पण असं कधीतरी वाटतंच की एखाद्या गोष्ट आपल्याला मिळावी, तसं वैभव करतो, सर सुंदर द्या, सर सुंदर द्या.
हा
पण मैदान छान आहे, प्रथमेश नियोजनाला म्हटल्यावर मैदान चांगलंच होणार.
सर, आजचं मैदान कसं आहे? हा सर, मथुरा नाही दिसलास
मथुर नाही आज मुंबई.
नाही का सर? मथुरा सरजा कधी दिसेल? पहिला प्रश्न म्हणजे पब्लिक विचारतं, कमेंटला पण विचारतं.
कधीतरी आता ज्यावेळेस योग्य वेळ येईल त्यावेळेस नक्कीच पायरा होईल. आपलाच बैल आहे, घरचाच बैल आहे, कधी पण आपण पळवू शकतो, त्याच्यामुळे पळेल. आता तर बिनजोडला गेलाय मुंबईला, मुंबईवरनं ज्यावेळेस बैल येईल त्यावेळेस वैभव लावेल नियोजन. पण आता मला वाटत नाही यावेळेस वैभव नियोजन लावेल, कारण सारखा फोन करतो, मास्तर तेजा किती पळाय बघा. रात्री 12:30 वाजेपर्यंत फोन करत होता, काही बी करा मास्तर पण आज बैल द्या.
हा
हाय प्रेम आहे आमचं एकमेकांशी, चांगलं जुळतं म्हणून करत असतो, पण नाही तर रातच्या 1 वाजता फोन कोणाला केला जातो तुम्हाला पण माहिती.
सर, ह्या क्षेत्रात नाती दिसतात का हो, बैलगाडी क्षेत्रात नाती लय जोडून गेलो आपण माणसं.
नाते जोड आता या लोकांची माझी कधीच ओळख नव्हती.
हा
मला वाटलं पण नव्हतं की सरपंच समीरभाई नेर यांच्याशी ओळख होईल, वैभवशी होईल, प्रथमेशशी ओळख होईल. प्रथमेशशी वाद झाला, आपण चालतं. प्रेम इथं काय, जसं प्रेमात आणि युद्धात सर्व काही माप असतं, तसं आता म्हणायला लागेल बैलगाडी क्षेत्रात सगळं काही माप असतं. आजचा राग उद्या धरून चालत नाही आणि इथं प्रत्येकाला प्रत्येकाच्या पायऱ्यात पळायचंय, कारण 30 तारखेला बहुतेक sarja आणि तेजा पळू शकतात कुठं तर माऊलीला, कारण प्लॅन चालू आहे अजून.
हा सर, तुम्ही मला वाटतं एकमेव जागी रोखतो डायरेक्ट सांगता पैरे असं आहे आणि तसं आहे.
नाही नाही नाही, नियोजन चालू आहे आमचं 30 तारखेचं सर्जाचं आणि तेजाचं माऊलीला पळायचं.
हा हा काल रात्री तुमची व्हिडिओ बघितली, खेळ पायऱ्यांचा की रात्री सुंदर आणि sarja पळणार होती आणि अचानक पैर बदल सकाळी.
बघू काय होतंय. नाही नाही, कालपर्यंत सकाळपर्यंत तरी हे आमचे पैरे फिक्सच नव्हते, आम्ही घरचीच गाडी पळवणार होतो. पण ज्यावेळेस सुनील मोरे काल संघटनेची मिटिंग संपल्यानंतर इथं आले, त्याच्यानंतर म्हटलं घरची गाडी पळवू नका, दुसरी बैल पायऱ्यात टाका. मग परत मग सुनील मोरेंना नियोजन केलं आणि मग ती गाडी पळली.
तुम्ही मथुर जाण्याचा पायरा केला पाखरेचा आहे ना, लखन जाण्याचा पायरा मथुरचा?
लखनचा मथुरचा पायरा आमचे मित्र सहकारी वैभव दादा, समीर भैया यांनी केला होता.
हा हा
आणि नक्कीच आगामी दिवसात पुन्हा एकदा ही गाडी 100% घाटावर पळणार आहे. त्या दिवशी निसर्गाची साथ नव्हती, बहुधा ज्या पद्धतीने गाडी घाटाला पडली होती त्याच वेळेस कळेल की आज ही गाडी एक नंबर करणार, कारण पब्लिकचं भिताड जर कोण महाराष्ट्रात असेल तर ते मथुरला म्हटलं होतं. आणि लखन आत्ताच्या घडीला महाराष्ट्रात सगळ्यात टॉपचा स्पीडचा ट्रेंडिंगचा बैल आहे, कारण जो ज्या पद्धतीने तो गाडी खेचतोय, गाडी पळतोय, जिथं जाईल तिथं एक नंबर करतोय. त्यामुळे नक्कीच येणाऱ्या दिवसात पुन्हा एकदा मथुर आणि लखन ही गाडी पळताना दिसेल.
लखन सरळ दिसेल का? कारण असं बरेच प्रेक्षकांचं पण म्हणणं आहे.
लखन आणि sarja पण दिसेल, पण काय लखनचा आपण खान डावी आहे, सर्जाचा खान मूळ खान डावी आहे, मात्र आपण उजवीला सर्जाला पळवण्याचा विचार आहे.
हा
पण sunder आणि लखन ही गाडी येणाऱ्या एका दुसऱ्या मैदानात दिसणार आहे, त्या संदर्भात बोलणं पण झालं.
तर सुंदरची आपल्या दुसरा किंग म्हणून ओळख झाली आहे की नाही? पहिल्याच बैल असेल जी दुसरा किंग म्हणून ओळख झाली, त्याच्याबद्दल काय सांगा?
नक्कीच नक्कीच, प्रेम आहे लोकांचं.
कारण आदत किंग होती, मोठी होती.
आदत किंग मध्ये पण आदत वयात पण खूप चांगल्या चांगल्या बैलावर पळा.
हा दुसरा किंग म्हणून ओळख लय मोठी झाली.
आदत मध्ये बघा बकासूर सगळ्या बैलांवर पळला. मथुरभर मुंबईमध्ये अपराजित राहिला, घाटावरती सुद्धा मुंबई चांगल्या पद्धतीने मथुरभर पळला, बकासूर सोबत पळला, sarja सोबत पळला, द्वारलीच्या हरण्यासोबत पळला, गर्णिकेच्या राजासोबत पळला, त्याच्यानंतर जावेद भाईंच्या sarja सोबत पळला, MM नानाच्या राजासोबत पळला.
एक सुद्धा बैल असं ठेवला नाही.
हा म्हणजे महाराष्ट्र अक्षय मोरेंच्या बलमासोबत पळला. म्हणजे महाराष्ट्रातली जी जी काही टॉपची बैल आहेत या सगळ्या बैलांवर पळला आणि अजून सुद्धा त्याच पद्धतीने पळतोय. मान्य आहे, आज मला मैदानात हारला तरी पैसे कमवून देतो sunder, एवढा sunder आज चांगल्या पद्धतीने नाव आहे. जिंकला तरी पैसा, हारला तरी पैसा, हे प्रेम हे ते लोकांना वाटतं आपल्याला sunder सोबत पळावं म्हणून लोक येतात आणि लोकांच्या आपण शब्दांना कधी नाराज करत नाही.
आणि सर नेहमी sarja पळू किंवा sunder पळू vittall Nana बसतात गाडीवर आपली फिक्सच.
हा, नक्कीच नाही, कारण बैलच त्यांच्याकडे सांभाळायला असतात, त्यांचा जीव आहे दोन्ही बैलांवर आणि त्यांना त्या बैलांची सगळ्या गोष्टी माहिती आहे पहिल्यापासून.
हा
तर कारण ज्यावेळेसपासून आपण sarja घेतलाय, मग याच्यापूर्वी सरजावरती हा बसवत होता आमचा फलटणचा सोमा ड्रायव्हर तरडपकर. मात्र ज्यावेळेस बैलांकडून आम्ही बैल घेतला तेव्हापासून vittall Nana सरजाच्या गाडीवर बसतात. अपवादात्मक स्थितीमध्ये एकदा फक्त अच्युत ड्रायव्हर आणि एकदा मुशरफ ड्रायव्हर असे दोघं, आणि काल छोट्या पण नाही बसला, छोट्या सुंदरच्या गाडीवर बसला. असे दोन ड्रायव्हर सरजाच्या गाडीवर आम्ही घेतल्यापासून बसलेले आहेत. आणि आता नानाच प्रत्येक मैदानात सरजाची गाडी हाकत असतात.
सर मला वाटतं बिनजोडला म्हणजे घरची गाडी पळेल तर का हो मग सुंदर आणि sarja असेल दोन्ही पण बैल पळत आहे ना ह्याच्यावर चांगली.
नाही, sarja अजून मथुरभर पळला नाही बिनजोडला, मात्र येणाऱ्या दिवसात तो पण पळेल. पण काय होतंय, सरजाला खालनं थोडासा तळ कमी आहे, मथुरला तळ जास्त आहे. काय होतं की मुंबईमध्ये जर तुम्हाला शर्यत जिंकायची असेल तर एखादी जर गाडी खालनं टाकून गेली तर ती गाडी धरणं सहजासहजी कव्हर होत नाही. मात्र फक्त ती गाडी धरू शकतो मथुर. ज्या पद्धतीने वरदान 50-50ला आणि महबूबला आपण गाडी 1.5-2 टांग्याने मागं पळत होती, पण शेवटच्या पुढच्या टप्प्यात त्या दोन्ही बैलांना गाडी ओढली, त्यावेळेसच लोकांना कळलं की मथुर काय आहे, किंग किंग आहे.
आणि सुंदर पण
सुंदर पण आपला आहे, तो सुंदर अजून लहान बाळ आहे, आत्ताशी 27 महिन्याचा आहे, पण त्या लहान बाळानं सुद्धा सबंध महाराष्ट्राला वेड लावलंय. माझं नाव रोशन करतोय, त्याचबरोबर आमच्या मित्र सहकाऱ्यांचं नाव रोशन करतोय. अजून एक त्यांना मला सुंदर द्यावा अशी मी देवाकडे इच्छा करतो.
<laughs> सर सुंदरला आता म्हणजे विशेष स्टॉप केला ना द्यायचा मध्यंतरी तुम्हाला मागणी आलेली त्या कसं आला काय आला?
नाही नाही, मध्यंतरी विषय स्टॉप केला. आनंदा पैलवान यांच्याकडे कोणीतरी मागणी घातली होती. I think त्यांचं नाव मी सांगू शकत नाही, कारण काय की मला त्या नावाबद्दल ऑफिशियली माहित नाही. कारण त्यांना जरी मला ते सांगितलं असलं तरी मी त्याचं नाव घेऊ शकत नाही ना, कारण ते गोपनीय नाव आहे.
बरोबर आहे
तर त्यांना जवळजवळ 1 कोटीपर्यंत मागणी घातली होती, पण नंतर त्यावेळेस म्हटलं नको विकायला म्हणून विषय कॅन्सल केला.
का vittall नानांचा दादा म्हणजे विरोधच होता vittall नानाचा.
सगळ्यांचा विरोध होता, कारण असं मत होतं की हा बैल भविष्यात आपलं चांगल्या पद्धतीने अजून नाव करेल, तर विकू नका, आपल्याकडेच ठेवा म्हणून विकायचा कॅन्सल केला.
हा राहुल दादांबद्दल काय बोलाल? त्या दिवशी बरेच दिवसांनी आले दादा आहे ना, तुमच्यामुळे कळलं दादा येणार आहेत पहिला मुद्दा आहे ना, शॉर्ट टाकला तुम्ही.
राहुल नक्की नक्कीच राहुल दादा आले होते, अगोदरच आले होते, मला थोडस लेट कळलं, कारण काय झालं मी मैदानात गेलो होतो आणि ज्यावेळेस कळलं त्याच्यानंतर मग सबंध दिवस रात्र पण आम्ही सोबतच होतो, गप्पा मारल्या, बऱ्याच दिवसांच्या आठवणी असतात. आणि नक्कीच एक दोस्तीच्या दुनियेतील राजा माणूस आहे आणि एक कशा पद्धतीनं जीवन जगायचं, काय करायचं. काल सुद्धा मला खूप रात्री फोन केला आणि सांगितले, सर काही गोष्टी करू नका, काही गोष्टीमुळे काय होते की आपलं नाव खराब होते आणि आपलं जर नाव खराब झालं या क्षेत्रात तर ते बरोबर राहणार नाही. तर त्यांचा जो काही संदेश दिलेला आहे तो नक्की मी फॉलो करेल आणि एक चांगला माणूस आहे, भविष्यात ही दोस्ती आमची अशीच राहावी ही ईश्वराकडे प्रार्थना करतो.
सर आपली मुंबईला पहिले गेलो दादांनीच क्वार्टर असते दोन्ही.
हा, दादांच्याच गोट्यावरती असतात तो साठण्याला.
हा म्हणजे कधी कळतं आपल्याला की बाबा आता बिनजोड ठरले, आधी 4 दिवस कळते का?
आता काय तसं काय नसतं, आता पण बैल जाणार आहेत 2 तारखेला, त्यावेळेस कळेल, बघू.
डायरेक्ट बिनजोड बघायचीच का व्हिडिओला माणसांनी?
हा, बिनजोड बघायचीच, बघू काय होतंय.
कर.
नमस्ते.
मथुर कुठं आहे आता? मुंबईत आहे का आपल्याकडे?
मथुरा आता मुंबईत आहे.
होय का? मथुर बद्दल काय सांगा आता? कुठली बिनजोड बिनजोड आहे काय?
बिनजोड हा आता एक होईल एवढ्या 2-3 दिवसात एक चांगली मोठी बिनजोड आहे.
हा, ते डायरेक्टच कळते ना सगळ्यांना.
हो.
तुमचं जास्त लक्ष बिनजोडवर असतं ना तीन फेऱ्यापेक्षा दादांचं?
हा, घाटावर आलं तर 3 फेऱ्यात आम्ही पळतोच आणि मुंबईत बिनजोडलाच.
मला वाटतं घाटावरचं नियोजन तुम्ही घेतलंय ना तीन फेऱ्याचं बऱ्यापैकी, पण जेव्हापासून घेतलं तेव्हा बैल गुलाला खायचं.
हो. हो, गुलाल 100%.
कसे कसे नियोजन करता काय आता?
नियोजन म्हणजे पायऱ्याचं नियोजन असतं आमचं आधी, की मैदान बघून, मैदान कसं आहे, आयोजक कसे आहेत, तसं बघून आमचं ते मैदानाचं नियोजन ठरतं. पायऱ्याचं याचं वैभव कदम असतील, मी असेल, दादा असतील, या सगळ्यांचं आमचं नियोजन ठरतं आधी बैल कुठला घालायचा त्याच्यावर आम्ही पायरा करतो.
आता कोरेगावच्या मैदानाला सर सरांनी जो पायरा दिला पाखऱ्याचा सुंदरचा मोडून काय विषय झाला होता तेव्हा? नव्हता का पायरा आपल्याला?
सरांचं पहिल्यांदा अभिनंदन आम्ही आधी पण केलं ना, आता पण करतो, की एवढं मोठं दिलदार मनानं सरांनी आम्हाला एवढ्या हिंदकेसरी मैदानात त्यांचा स्वतःचा पैरा मोडून मथुरसाठी आणि राहुलबाईंसाठी बैल पाखरे आम्हाला दिला.
हा सर, त्या दिवशी पाखऱ्या सुंदर तुम्हीच नियोजन केलं होतं आदल्या दिवशी?
हो, पाखऱ्या सुंदरचं नियोजन झालं होतं, कारण माळशिरसला वैभवमुळं समीर भैयामुळं मला बैल मिळाला होता. आणि खऱ्या अर्थानं आज त्यांना जर बैलाची आवश्यकता, एवढा मोठा बैल आज हिंद केसरीच्या मैदानाला येतोय. शेवटी काय आहे की मथुर जिंकला काय, सुंदर जिंकला काय, घरचाच बैल कोणता तरी जिंकला. पण काही जणांच्या पोटात दुखलं, मी मथुरच्या गाडीवर बसून नाचलो. शेवटी काय आहे की हे आमचा परिवार आहे आणि या परिवारातला मी एक सदस्य आहे. आणि त्या सदस्याच्या माझ्या मोठ्या भावाला जर एखादा बैल अडचणीत आहे तर मोठ्या भावाला धाकटा भाव जाणारच ना मदतीला. त्याच्यामुळे त्यावेळेस मथुरच्या मदतीला मी धावून आलो, माझा पायरा तोडला आणि मी माझ्या पायऱ्यातला बैल त्यांना दिला.
त्या दिवशी सर पाखऱ्याचा जर नसता पायरा झाला तर सुंदर किंवा sarja पण दिला असता का कोरेगावला?
sarjaचा काय झाला होता विषय झाला होता, sarjaचा पायरा झाला होता. म्हणजे ज्यावेळेस मी पायरा झाला तर पुढला पायरेकरी पण ते स्वीकारायला पाहिजे ना की बाबा मी पायरा तोडून देईल पण त्याला परत बैल मिळाला पाहिजे ना पुढल्या पायरी करायला पण. म्हणून त्यावेळेस ते दत्तू पाटलांना पण ऐकलं, त्यांचा सुद्धा आभार मानायला पाहिजे.
ते विचार केला. हा,
कारण पुढचा पायरीकरी जर मान्य नाही केलेलं असतं की मला मथुरभर नाही, मला सुंदर सोबतच पाहिजे, पण त्यांना पण मान्य केलं मोठ्या मनानं, त्यांचं देखील आभार मानायला हवं. कारण जेवढं श्रेय माझं आहे तेवढंच त्यांचं देखील आहे.
त्यांच्याकडे एक मिनिट, मला सरांबद्दल विचारायचं. सरांबद्दल काय सांगा जरा सर, म्हणजे काय प्रमाण रोखठोक बोलते आहे ना सर, काय सर?
हा, सरांचा स्वभाव असा एक रोखठोक बोलणे काय असेल ते रितसर, पण ती सरांनी बोललेलं दिसतं महाराष्ट्राला, पण सर का बोलतात ते दिसत नाही. सर 100% रोखठोक बोलतात, पण जिथं चूक असेल तिथं सर बोलतात. आतापर्यंत तुम्ही रेकॉर्ड सरांचं काढा, जिथं चूक असेल तिथं सर आवाज उठवतात.
हम्म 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 मग ते कसं आहे, कोणाकोणाला पटतं कोणाकोणाला पटत नाही, विचाराचा भाग आहे ना ते.
हा, विचाराचा भाग आहे तो. म्हणजे पटवून घेणंच आहे, कारण की सर असं अन्याय कोणावर सुद्धा होऊन देत नाही. स्वतःची जर गाडी नसली तर सर अन्याय होऊन देत नाही.
आता सरांचं आणि तुमची ओळख आपल्या सरजापासून झाली
हो, सरजापासून ओळख होती आमची.
होय ना?
नंतर मग आम्ही सुंदर घेतला, सुंदर परत सरांना दिला, तिथनं आपले घरातले संबंध झाले सरांचे आणि आमचे.
हा, सरांना सुंदरची पार्क तुम्हीच केली होती है ना?
हो.
सुंदर किती दिला सरांना?
सुंदर आपण 21 लाख रुपये दिला सरांना.
होय का सर? तो कमी काळात जास्त फेमस झाला आहे ना सुंदर. सुंदर आधी पळत होताच यांच्याकडे.
हा ना, अहो ह्यो विषय म्हणजे सुंदर मला नशिबानच मिळाला मी म्हणतो, कारण वैभवची आणि समीर भाईची पारख माझ्या माहितीने तर 2-3च मैदान खेळला होता, बरोबर ना.
हा,
पण यांच्याकडे काही व्हिडिओ होत्या वैभवकडं आणि समीर भाई यांकडे, तर त्या व्हिडिओवरती त्यांनी बैल घेतला होता आणि त्या व्हिडिओ मला दाखवला, बघा सर हा बैल आहे, असं असं, मग त्यांना घेतला ना आपल्याला दिला. हे लय मोठं भाग्य आहे, कारण एवढं मोठं डेअरिंग करायचं म्हणजे खूप मोठं डेअरिंग आहे.
आणि त्याच्या आधी 61 लाखाची किमती आहे ना.
आज मी बरीच बैल बघतोय, आज मी कोणत्या बैलाला नाव ठेवतोय असं बैल बघत नाही. 31 लाखाचा बैल असतो, बैल 31-31 लाखाला घेतल्यात, वायदी 60-60 हजार रुपये देतात. म्हणजे बैल एवढा महागाचा घ्यायचा, वायद्या परत 60-60 हजार द्यायच्या, म्हणजे मालकानं बैल काय 31 लाखाला घेतला हाही प्रश्न उपस्थित पडतो. त्याच्यामुळे या बैलगाडी क्षेत्रात किमती वाढवून एखाद्या माणसाच्या बैलगाड्यात टाकायचा आणि त्याचं फार वाटोळ करायचं, असले सुद्धा टोळ्याले कार्यान्वित आहेत. लोकांना वाटतं की नाहीत, पण नुसतं वाढवायचं आणि परत त्यानं पायऱ्यासाठी वन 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 भटकायचं, खूप प्रचंड बेकारीची परिस्थिती आहे. लोकांना वाटतं शेवटी बैल घेताना बरं वाटतं, 1-2 मैदानात गुलालात असतो, गुलालात झाल्यानंतर बैल घेतो, आणि परत तोच बैल ज्यावेळेस 2-3 मैदान गुलाल करत नाही ना, त्यावेळेस त्या मालकाची अवस्था काय होते सोपं नाही. कारण लोकांना टेन्शन वाटतं, लोकांना असं वाटतं की बाबा एखाद्या मैदानात गुलाल झाला, तो गुलाल जर तुटत असेल आपल्या एखाद्या, म्हणजे एखाद्याचा बैलाचा सपोज 1 नंबर झाला आणि 1 नंबर झाल्यानंतर ना परत जर कोणी कालवा केला काय केला की बाबा ह्या बैलात शिपटत चावलाय असंच केलंय, त्या माणसाला माहित असतं ते 1 नंबर करण्यासाठी त्याने काय काय धडपड केलेली आहे.
बरोबर आहे.
कारण 1 नंबर होणं खूप लय वेळ लागतो.
नाही बरोबर,
आपल्या सुद्धा सध्या 1.5-2 महिने झाले 1 नंबर नाही, पण शेवटी काय आहे की ती तळमळ काय असते ना ते मालकालाच माहित असते. त्याच्यामुळे जर बैल मोठ्या किमतीचा घेतला आणि तो जर परत नाही पळला ना, खूप बेकारीची परिस्थिती येते. बऱ्याच बैलगाडी मालक आहेत या क्षेत्रात आता नव्याने उतरवलीत. मी बघतोय की 4-5 बैल तर माझ्या डोळ्यापुढे आहेत, मी नाव नाही घेऊ शकत त्या बैल मालकांचं.
नाही नाही, बरोबर आहे.
4-5 बैल आहेत, ती माणसं 50-50 60-60 हजार पायऱ्याला देतात, तरी बैल त्यांचं चांगला पायरा घातला तर तुझ्याकडे देतोय, 2 नंबरचा घातला की बैल परत पडतोय 4-5 मैदान, म्हणजे असं चालतं.
आणि बैला सर एकदा व्यवहार झाला की झाला आहे ना, मग तिकडे गेल्या पुढे गेल्या पळल नाही पळेल.
नाही नाही, या बैलगाडी क्षेत्रात काय की हा बैल ज्या दिवशी विकला त्या दिवशी त्याचा व्यवहार झाला, पुढे उद्या जरी बैल पळला नाही तर त्याला मालक काहीच करू शकत नाही. पण काय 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 लोक काय करतात की बैल पळवून घेतात 3 मैदान 4 मैदान, वेगवेगळ्या प्रत्येकाची घेण्याची पद्धत आहे. मात्र काय की अलीकडच्या कालखंडात काय की लोक गुलाल झाला एखादा 1 नंबरात बैल आला की लगेच घेतात, लगेच त्याची किंमत वाढते, तो घेतो, परत 4 मैदानात तो मार खाल्ला की त्याला टेन्शन येतं, काय केलं आपण, हे योग्य केलं का नाही. त्याच्यामुळे बैल घेताना पण विचारपूर्वक घ्या. काय की प्रत्येकाने रणजित निंबाळकर सारखा दाडा करू नका, कारण मी 61 लाखाला sarja घेतला त्यावेळेस लोकांना वाटलं की रणजित सरांचा निर्णय चुकला, पण आज 1 वर्ष झालं होईल 2-4 महिन्यांनी बैल घेऊन, तर पण बैल त्या पद्धतीनेच पळतोय आणि अजून त्या स्पीडनं पळतोय, कुठं त्याच्यात मला तरी अजून काही कमी वाटलं नाही.
नाही नाही.
आणि बैल चांगल्या पद्धतीने पळतोय, त्यामुळे बैलाचं नाव होतंय, 4 पैसे पण येतात आपल्याला, सगळ्यांचा घर चालतात, माझं देखील घर चालतंय, बरं वाटतंय.
आणि सर महत्वाचं म्हणजे घरचा साज पळतोय का वैभव दादा आहे ना, घरचा साज पळणं काळाची गरज बी आहे म्हणते सुनील मोरे साहेब स्वतः म्हणते.
नक्कीच नक्कीच चांगला पळतोय. हो
दादा त्या दिवशी नंतर आजच भेटला डायरेक्ट बरं का विंगात ना.
नमस्कार.
सरांबद्दल काय बोलाल दोन शब्द जरा?
सरांचे आणि आमचे मैत्रीचे एकदम जवळचे संबंध आहेत. त्या मैत्रीपोटी आम्ही सरांना एका शब्दावरती सुंदर दिला आणि सरांचे आमचे म्हणजे घरातल्यासारखे सगळ्यांचे संबंध.
ती वेळ आता पारख तुमची होती का सुंदरची?
तो खोंड आम्ही पहिल्या फेऱ्यावरतीच आम्ही खोंड 4 लाखाला मागितलेला.
हा.
समीर भैया स्वतः गेलता तिथं.
हा.
भैयानी पहिल्या फेऱ्यावरतीच खोंड 4 लाखाला मागितलेला. पण त्या बैलाची किंमत थोडीशी कळत नव्हती आम्हाला, ती किंमत किती सांगतात वगैरे काय हे कळत नव्हतं. पण आमच्या आधी एक पार्टी तिथं जाऊन आलती, त्यावेळी त्या बैलाची किंमत फुटली. त्याच्यानंतर आम्ही ज्यावेळी गेलो त्यावेळी मग आम्ही बैलाचा व्यवहारच केला.
मला वाटतं पण तो सरजावर पहिला झाल्यापासून लय ट्रेंडिंग आला ना, का ट्रेंडिंग होतं तुमच्याकडे होतं आपण?
आम्ही घेतल्यानंतर मग sarjaचा आणि त्याचा पायरा झाला.
हा.
म्हणजे घेतल्यानंतर सरांनी आमच्या गाडीची चावीच काढून घेतलेली आणि त्यावेळी मग सरांना आम्ही तो बैल दिलाय.
हा. हा.
आणि जेवढ्या पैशाला घेतलाय तेवढ्याच पैशाला दिलाय. सरांकडनं 50,000 रुपये फक्त जास्त घेतलेत आम्ही, सरांना विचारा तुम्ही.
हम्म.
आणि ते 50,000 रुपये पण आम्ही म्हणजे सगळ्यांना, म्हणजे ज्यांनी आम्हाला सहकार्य केलं तर दुसरे एक दोघं तिघं होते त्यांना आम्ही 10-10 हजार रुपये देऊन टाकले.
बरोबर बरोबर बरोबर. ओके.